श्री स्वामी समर्थ. तर ऐका, आपल्या आयुष्यात स्वामीच नियोजन करत असतात. आजचा दिवस कसा असेल या राशींसाठी? मेष रास, मालमत्तेतून फायदा होण्याची शक्यता आहे. जुन्या नात्यांमधील वादांमुळे मानसिक ताण येऊ शकतो. मुलांकडून आनंदाची बातमी मिळेल. आयुष्यातील अडचणी सरळ मार्गाने सोडवण्याचा प्रयत्न करा. शॉर्टकट घेणे टाळा. वृषभ रास, करिअरमध्ये चांगली प्रगती होण्याची शक्यता आहे. आर्थिक स्थिती सुधारेल आणि नवीन गुंतवणुकीतून लाभ होईल. प्रेमसंबंधात संमिश्र परिणाम दिसतील. आरोग्याची काळजी घेणे आवश्यक आहे. मिथुन रास, या आठवड्यात आणि या दिवशी करिअरमध्ये प्रगती आणि आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. कामाच्या ठिकाणी वरिष्ठ आणि कनिष्ठ दोघांशीही चांगला संवाद साधता येईल. भागीदारीत व्यवसायात करत असल्यास सावधगिरी बाळगा. कर्क रास, धार्मिक प्रवासाला जाण्याची संधी मिळेल. करिअरमध्ये प्रगती आणि आर्थिक लाभ संभवतो. आरोग्याच्या समस्यांकडे दुर्लक्ष अजिबात करू नका. सिंह रास, कामावर लक्ष केंद्रित करा आणि कोणतेही संघर्ष टाळा, अन्यथा तुमच्या यशात अडथळे येऊ शकतात. आर्थिक व्यवहार काळजीपूर्वक हाताळा. वाहन चालवताना सावधगिरी बाळगा. कन्या रास, सृजनशीलता वाढेल आणि शारीरिक मानसिक स्वास्थ्य चांगले राहील. दृढ विचारांमुळे हाती घेतलेले काम पूर्ण करू शकाल. आर्थिक नियोजन व्यवस्थितपणे करता येईल. तूळ रास, आर्थिक नियोजन आणि व्यवस्थापनावर भर द्याल. शारीरिक व मानसिक स्वास्थ्य लाभेल. दृढ विचारांमुळे हाती घेतलेले काम पूर्ण कराल. वृश्चिक रास, या दिवशी ग्रहांच्या शुभ युतीमुळे करिअरमध्ये प्रगती आणि लाभ आणि सन्मान वाढण्याची शक्यता आहे. नोकरी व्यवसायात पैशांच्या बाबतीत वाढ होण्याची शक्यता आहे. धनुरास, या आठवड्यात हस्तक्षेप केलेल्या कामात यश मिळेल. आरोग्याच्या बाबतीत सावधगिरी बाळगा. कौटुंबिक बाबींमध्ये शांतता आणि आनंद मिळेल. मकर रास, या दिवशी कौटुंबिक शांतता आणि सलोखा राखता येईल. कामाच्या ठिकाणी नवीन पद मिळण्याची शक्यता आहे. आरोग्यावर अधिक लक्ष केंद्रित करणे आवश्यक आहे. कुंभ रास, हाती घेतलेले काम पूर्ण होण्यास थोडा विलंब लागू शकतो. तरीही दैवी कृपेमुळे मोठ्या अडचणी येणार नाहीत. आरोग्याच्या समस्यांमधून बरे होण्याची शक्यता आहे. मीन रास, या आठवड्याच्या सुरुवातीला चांगले परिणाम मिळतील. नोकरी व्यवसायात प्रगती आणि आर्थिक स्थिती चांगली राहील. कौटुंबिक जीवनात आनंद मिळेल.